मारशील ना?
काय नाही, मला काहीच नाही जमत.
बाबा रे डायलॉग.
शिव्या आहे काय माहिती चाललं. व्याज ठेव सडकतील पोरं.
हो.
तिकडे तिकडे.
उठ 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 उतर उतर.
हेडे या बेंचावर बसू आपण. बेस.
खालीच आहे.
थांब रे भारत सरकार रे, थांब रे त्या.
बेंच द्या रे.
हॅलो,
बेंच घ्या रे खाली.
ए बेंच खाली घ्या.
स्वागत आहे रायता या गावामध्ये दोन्ही टीमचं हार्दिक हार्दिक स्वागत. डोंगरशेत v/s खडकी गाव जोरदार अशी रेड घेऊन आलेला आहे तो खडकीकडून. बघूया आपल्या टीमसाठी.
चल तिथे चला.
पुन्हा एकदा डोंगरशेत रेडर, बघूया आपल्या टीमसाठी किती पॉईंट घेऊन येतो तो. उत्कृष्ट असा रेडर बाळू आपल्या टीमसाठी बघूया काय करत आहे. पुन्हा एकदा जोरदार अशी रेड करत आहे तो बाळू डोंगरशेत टीम कडून. खूप छान प्रयत्न,
पाठीमागून जे दिसत आहे ना रे.
मस्त असा खूप छान प्रयत्न. बघूया रेडर येतोय की नाही आपल्या टीमसाठी. दोन पॉईंट मिळवलेले आहेत त्या खडकी टीमनी. बघूया अमोल आपल्या टीम कडून, डोंगरशेत टीम कडून जोरदार असा रेड घेऊन आलेला आहे जर्सी नंबर सात. खूप छान असा प्रयत्न केला, परंतु बघूया आपल्या टीमसाठी खूप छान प्रयत्न आणि त्याने पॉइंट मिळवलेला आहे डोंगरशेत टीमसाठी. पुन्हा एकदा खडकी रेडर बघूया आपल्या टीमसाठी किती पॉइंट घेऊन येत आहे. जोरदार अशी डिफेंडिंग केलेली आहे ती पंडित भागरेनी आपल्या टीमसाठी. जोरदार अशा टाळ्या वाजवायच्या आहेत. पुन्हा एकदा अमोल आपल्या टीमसाठी रेड घेऊन आले आणि पाचचा डिफेंड आहे आपल्या टीमसाठी. बघूया किती पॉइंट घेऊन येतो. खूप छान प्रयत्न, जोरदार असा खेळ चालू आहे दोन्ही टीम कडून. मस्त अशी रेड करत आहे तो अमोल आपल्या टीमसाठी. बघूया पुन्हा एकदा रिकामे हाती परतलेला आहे. पुन्हा एकदा जर्सी नंबर एकोणावीस खडकी जोरदार असा प्रयत्न केला. बघूया किती पॉइंट घेऊन जातो तो आपल्या टीमसाठी.
खूप छान प्रयत्न. पुन्हा एकदा बाळू पाचचा डिफेंड, बोनस ऑफ. जोरदार अशी रेड घेऊन आलेला आहे आपल्या टीमसाठी. उत्कृष्ट अशी खेळी करीत आहे दोन्ही टीम. बघूया, खूप छान प्रयत्न. पंच निर्णय देतील, बघूया. पॉइंट मिळालेले आहेत ते रेडरला. पंचांचा निर्णय अंतिम राहील.
नंतर त्याने पाठवून टाकलं ना, मध्येच होतं ना ते.
खूप छान प्रयत्न करत आहे खडकी या टीम कडून. मस्त छान असा एक पॉइंट घेतलेला आहे त्या खडकी टीमने. बघूया, अमोल जर्सी नंबर सात डोंगरच्या टीम कडून जोरदार अशी रेड घेऊन आले आहे. बोनस ऑन आहे, सातचा डिफेंड आहे. खूप छान प्रयत्न. पुन्हा एकदा जर्सी नंबर सात खडकी टीम. बघूया आपल्या टीम साठी किती पॉइंट घेऊन जातो या रेड मध्ये. जोरदार अशी रेड करत आहे. पाचचा डिफेंड आहे आपल्यासाठी. खूप छान प्रयत्न चालू आहेत त्याचे. मस्त अशी मस्त अशी डिफेन्स. हळू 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 हळू.
काय पांडी बावळू गेला.
दोनों तरफ से अच्छा खेल चल रहा है. बघूया अगली रेड कौन लेके जाता है. गुलाब अपने डोंगरचे टीम के लिए जोरदार अशी रेड घेऊन आलेला आहे. फर्स्ट रेड होती त्याची आणि बघूया किती पॉईंट घेऊन. रेडर बाद झाले आहे, बोनस पॉईंट मिळवलेला आहे. तर गुलाबने अशी जोरदार अशी रेड घेऊन गेला होता. जर्सी नंबर थ्री बघूया अपने टीम साठी क्या करता है, कितना पॉइंट लेके जाता है. जोरदार ऐसी रेड करता है. पांच का डिपेंड है उसके लिए. देखते हैं कितना पॉइंट लेके जाता है. फिर से एक बार बाहु जर्सी नंबर छह अपने टीम के लिए कितना पॉइंट लेके जाता है, उसके लिए बोनस ऑन है. बढ़िया रेड करता है वो अपने टीम के लिए. जोरदार सा रेड करता है. देखते हैं कितना पॉइंट लेके जाता है इस रेड में. फिर से एक बार खड़की अपने टीम के लिए पांच का डिफेंड है, कितना पॉइंट लेके जाता है जर्सी नंबर सात. जोरदार अशी रेड चालू आहे ती. खूप छान प्रयत्न. मस्त असा डिफेंड केलेला आहे. नाही. वनी फिर से एक बार बाबू अपने टीम के लिए. छह का डिफेंड है, बोनस ऑन है उसके लिए. देखते हैं कितना पॉइंट लेके आता है अपने टीम के लिए. जोरदार ऐसा प्रयत्न, फिर से एक बार टू पॉइंट लेके आया बाबू. जोरदार बढ़िया रेड उसकी. फिर से एक बार खड़की, कितना टीम. खूप छान प्रयत्न खडकी रेडर. बघूया आपल्या टीमसाठी किती पॉइंट घेऊन जातो तो. पुन्हा एकदा डिफेंड, हळू हळू हळू.